शोधूया स्वतःला, समजूया महाराष्ट्राला या मोहिमेअंतर्गत पश्चिम महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या अभ्यासगटाने 6 फेब्रुवारीला ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेल्या जळगाव जामोद तालुक्यातील जामोद येथे भेट दिली. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या संकल्पनेतून यशवंतराव चव्हाण सेंटरच्या वतीने अभिसरण उपक्रम या नावाने हा अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला होता. या अभ्यास गटातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी जामोद येथे भेट देत जामोद येथील प्राचीन श्री बेंबळेश्वर संस्थान, दिगंबरी पंथाचे प्राचीन जैन मंदिर, पिरपोलाद शहा बाबा दरगाह या धार्मिक स्थळांना भेट देत जामोदच्या प्राचीन इतिहासाबाबत माहिती जाणून घेतली. यावेळी जामोद येथील सामाजिक कार्यकर्ते समाधान दामधर यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करत ऐतिहासिक वारसा असलेल्या जामोद गावाच्या इतिहासाबाबत सविस्तर माहिती दिली. या अभ्यासगटात पश्चिम महाराष्ट्रातील ओंकार फिरमे 32, शाळा शिराळा सांगली, दत्ता रामगुडे बार्शी सोलापूर, जयेश गायकवाड पुणे, कुमारी कल्याणी नेवसे मोरगाव पुणे, कुमारी साक्षी ओटारी सातारा या विद्यार्थ्यांचा समावेश होता. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.